सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
सावंतवाडी येथील समाज मंदिराच्या बाजूला असलेल्या इमारतीत सुरू असलेल्या साहस प्रतिष्ठान दिव्यांग विकास व प्रशिक्षण केंद्रातील विद्यार्थ्यांना दोन दिवसांपूर्वी पिसाळलेल्या कुत्र्याच्या हल्ल्याचा सामना करावा लागला. शिक्षकांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. इमारतीला दरवाजे नसल्यानं आणि स्वच्छतागृहांची दुरावस्था झाल्यानं दिव्यांग विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा आणि सोयीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आला आहे. सावंतवाडी येथील समाज मंदिराच्या बाजूला असलेल्या इमारतीत सुरू असलेल्या साहस प्रतिष्ठान दिव्यांग विकास व प्रशिक्षण केंद्रातील विद्यार्थ्यांना दोन दिवसांपूर्वी पिसाळलेल्या कुत्र्याच्या हल्ल्याचा सामना करावा लागला. शिक्षकांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. इमारतीला दरवाजे नसल्यानं आणि स्वच्छतागृहांची दुरवस्था झाल्यानं दिव्यांग विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा आणि सोयीचा प्रश्न ऐरणीवरती आला आहे. साहस प्रतिष्ठानचे हे प्रशिक्षण केंद्र यापूर्वी सावंतवाडी शिरोडा नाका येथे ज्येष्ठ नागरिक इमारतीत कार्यरत होते. मात्र इमारतीच्या दुरुस्तीमुळे ती जागा खाली करावी लागली. त्यामुळे सुमारे तीस ते पस्तीस दिव्यांग विद्यार्थी काही काळ प्रशिक्षणापासून वंचित राहिले. दिव्यांग मुलांचं शिक्षण थांबू नये यासाठी सामाजिक बांधिलकी संस्थेच्या सदस्या रुपा गौंडर मुद्राळे यांनी सातत्याने प्रयत्न केले. अखेर त्यांनी समाज मंदिरासमोरील इमारतीत एक रिकामी खोली मुलांच्या प्रशिक्षणासाठी मिळावी याकरता माजी नगरसेवक तानाजी वाडकर यांची भेट घेतली. वाडकर यांनी तात्काळ ती जागा उपलब्ध करून दिली. परंतु काही दिवसांपासून या इमारतीचे दरवाजे तुटून पडले. त्यामुळे रात्रीच्या वेळी गुरे आणि कुत्रे इमारतीत आश्रय घेऊ लागले आहेत. याच कारणामुळे दोन दिवसांपूर्वी वर्गात प्रशिक्षण घेत असताना एका पिसाळलेल्या कुत्र्यानं अचानक दिव्यांग मुलांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. शिक्षकांच्या समयसूचकतेमुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. याशिवाय इमारतीतील स्वच्छतागृहे पूर्णपणे मोडकळीस आली असल्यानं दिव्यांग विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. इमारतीच्या परिसरात रोज उष्ट कर्कट, बाटल्या आणि मोठ्या प्रमाणात कचरा साचलेला असतो. त्यामुळे स्वच्छतेची समस्या निर्माण झाली आहे. या सर्व समस्यांवरती लवकरात लवकर तोडगा काढण्यासाठी रुपाली गौंडर यांनी पुन्हा एकदा माजी नगरसेवक तानाजी वाडकर यांचं लक्ष वेधलं. वाडकर यांनी या गंभीर बाबींची दखल घेत तात्काळ कारवाई करण्याचे आणि इमारतीचे दरवाजे व स्वच्छतागृहांची लवकरात लवकर दुरुस्ती करण्याचे आश्वासन दिले. या घटनेमुळे दिव्यांग विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी आणि त्यांच्या मूलभूत सोयी सुविधांसाठी तातडीने उपाययोजना करण्याची गरज निर्माण झाली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.